नमस्कार, मी प्रितेश पटेल, Palghar News Network मध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत करतोय. वाडा नगरपंचायतच्या ज्या निवडणुका सुरू आहेत, या वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष आपली ताकद आजमावताना पाहतोय आपण. आज आपण आलो आहे प्रभाग क्रमांक 12मध्ये, ज्या ठिकाणी तिथे उमेदवार राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून उभे आहेत ते प्रफुल्ल मुकुंद पाटील, रूप त्यांना पिंटू पाटील सुद्धा म्हणून ओळख आहे. अशा आपल्या समोर इथे उमेदवार आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. साहेब, तुम्हाला एक माझ्याकडून आत्ताचा एक प्रश्न असा विचारायचा आहे की ह्या तुमच्या कुटुंबामधून नगरपंचायतच्या ज्या निवडणुका मागे झालेल्या आहेत त्यावेळेस तुमच्या कुटुंबातून कोणाला तिकीट नव्हती मिळाली, मात्र यंदा तुम्हाला पहिल्यांदाच तिकीट मिळालेली आहे तुमच्या कुटुंबातून आणि तुमचं कुटुंब म्हणजे एक राजकीय मोठं घराणं आहे. काय म्हणाल या बाबतीत तुम्ही?
हो, नक्कीच आमच्या कुटुंबाला राजकीय पार्श्वभूमी आहे. माझे भाऊ एका राष्ट्रीय पक्षाच्या आज 30 वर्ष अध्यक्ष होते, तालुका अध्यक्ष होते आणि माझ्या कुटुंबामध्ये इतर पक्षांचे देखील पदाधिकारी आहेत. आता ही निवडणूक लागल्यानंतर मला ह्या नगरातील बहुतांश लोकांनी आग्रह केला की उमेदवारी आपण तुझीच द्यायची, कारण तूच या नगराला न्याय देऊ शकतो. मीही त्यांच्या विनंतीला मान देऊन मी अजितदादांच्या विश्वास ठेवून आणि इथले लोकल जे आपले पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, यांचं नेतृत्व मला डॅशिंग नेतृत्व आहे, ते मला नेहमीच आवडतं. म्हणून मी राष्ट्रवादी पक्षातनं उमेदवारी अर्ज भरला आणि तो माझा त्यांनी ॲक्सेप्ट केला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. त्यानंतर मी आत्ता जे नगरामध्ये आहे, बऱ्याचशा समस्या आहेत, त्या होतच नाही आहेत. त्या का होत नाही म्हणून बाहेरून ओरडून पाहिलं पण होत नाही. म्हटलं चला आता प्रशासनाच्या आतमध्ये जाऊन प्रयत्न करूयात, म्हणून मला ही निवडणूक लढवायची आहे.
एकंदरीत पाहिलं तर आपण ज्या या निवडणुकीच्या समोर आता जातात, राष्ट्रवादी अजित पवार गटातून लढत आहात, काय वाटते तुम्हाला समोरचे जे विरोधक आहेत, म्हणजे तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत ते काही मागच्या वेळेस निवडणुकांमध्ये चांगल्या मताधिक्याने निवडून आले होते, ते कुठेतरी पदावरती सुद्धा विराजमान होते आणि त्याचनंतर दुसरे सुद्धा एक मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते सुद्धा तुमच्यासमोर कडवं आव्हान आहे. अशा समोर तुम्ही तुमचा म्हणजे कसा काय प्रचार चालू आहे आणि कशा प्रकारे तुम्ही पाहताय?
नाही, मान्य आहे दोन्ही राष्ट्रीय पक्ष मोठे आहेत, पण मला ह्या स्थानिक नागरिकांनी मला उमेदवारी दिलेली असं समजा, त्यामुळे मी स्थानिक नागरिकांवर विश्वास ठेवलेला आहे. ते मला बहुसंख्य मताने निवडून देतील अशी नक्कीच अपेक्षा आहे.
यापूर्वी ग्रामपंचायत होती, वाडा ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतमध्ये साधारणतः 2 दशकापूर्वी तुमच्या मातोश्री सुद्धा त्या ठिकाणी सदस्य म्हणून होत्या आणि त्यानंतर आता नगरपंचायत झाली, ही आता दुसरी टर्म आहे नगरपंचायतची. तर आता तुम्हाला हे जे म्हणजे लढण्यासाठी एक तुम्हाला मौका मिळालेला आहे, काय वाटतंय?
हो, 20 वर्षापूर्वी माझी आई ग्रामपंचायत सदस्य होती. त्यावेळेस त्यांनी जे कामं केलेली आहेत ते आजही फाईल माझ्याकडे आहे. मी नक्कीच तुम्हाला तर दाखवेन. बरं, इतर जे आत्ता जे माझे प्रतिस्पर्धी वगैरे आहेत ह्यांनी काय केलं याच्यात मला अजिबात पडायचं, मला काय करायचं आहे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आणि स्थानिक म्हणजे इथे नगरामध्ये शास्त्रीनगर या एरियामध्ये किंवा वॉर्ड क्रमांक 12मध्ये बऱ्याचशा समस्या आहेत. महत्त्वाचा आहे गटारींचा खूप मोठा प्रश्न आहे, तो सोडवायचा आहे. पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे की पाणीच नसतं, 2-2 दिवस पाणी येत नाही नळाला. समाज हॉल बनवायचा आम्हाला. आमच्याकडे बऱ्यापैकी एक मोठी जागा आहे, तिचा एक मॅटर आहे, तो त्या जागा मालकांशी बसून सॉल्व्ह करून आणि ते सोडवणं आमचं प्राथमिक हे असेल. तिथे आम्हाला नाना नानी पार्क, समाज हॉल, जिम, त्याच्यानंतर खेळाचं विविध साहित्य जसं क्रिकेट टर्फ असेल, अशा प्रकारच्या सुविधा आम्हाला मुलांना उपलब्ध करून द्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बरेचसे रस्ते अजून पेंडिंग आहेत. एक आमच्या इथे आईस फॅक्टरीच्या समोर एक खालच्या साईडला बऱ्यापैकी वस्ती आहे, पण तो रस्ता अजूनही होत नाही. मंजूर होतोय पण तो रस्ताच होत नाही. का होत नाही याची कारणं आता जाऊन आतमध्ये जाऊन शोधायची आहेत.
नक्कीच. अजून एक असा विषय आहे की तुमचे मोठे बंधू दिलीप मुकुंद पाटील हे सुद्धा एका राष्ट्रीय पक्षाचे म्हणजे काँग्रेस पक्षात तालुकाध्यक्ष होते. 30 वर्ष किमान त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये निस्वार्थ काम केलं होता. मात्र काही दिवसापूर्वी त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे आणि त्याच्या प्रवेशानंतर शिंदे गटाची ताकद त्यांच्यामुळे वाढलेली आहे. एकंदरीत तुम्ही आता राष्ट्रवादी म्हणून तुम्ही नगराध्यक्षाच्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा सुद्धा दिलेला आहे, तर काय वाटतं तुमच्या सीटसाठी सुद्धा तुमच्या भावाचा जो पक्षप्रवेश झाला आहे त्याच्याने काय फायदा होईल का?
हो, नक्कीच. भाऊ आता एका चांगल्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. मीही एका चांगल्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि ह्यावेळेस दोन्ही पक्षांची युती झालेली आहे. वरच्या नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दर्शवला आणि नगरसेवक पदासाठी शिवसेनेने पाठिंबा दर्शवलेला आहे. दोघांच्या पाठिंब्याने आम्ही बहुसंख्य भरघोस मतांनी आमच्या दोन्ही सीट निवडून येतील अशी आशा करतोय.
नक्कीच. हे होते प्रफुल्ल मुकुंद पाटील, वार्ड क्रमांक 12चे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे उमेदवार. पाहूया त्यांच्या या मुलाखतीनंतर नक्कीच वाड्याची जनता, वाड्याचे जे मतदार आहेत काय निर्णय घेतात, कारण येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या त्यांच्यासाठी आता 2च दिवस उरलेले आहेत प्रचाराचे आणि अत्यंत महत्त्वाचं मला वाटतं त्यांचा आता प्रचार देखील तुमचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. काय तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना तेच आवाहन करेन की एकदा माझ्यावर विश्वास दाखवा, हा विश्वास मी सार्थ ठरवेन एवढं तुम्हाला शब्द देतो.
धन्यवाद आपण आमच्या या Palghar News Networkला मुलाखत दिल्याबद्दल.